दुःखाची थोडी जरी चुणूक लागली, झळक लागली, तर याचा अर्थ ते स्वामी महाराज म्हणजे बेटा कुठंतरी मोहात गुंतलेला आहे. मोह म्हणजे काय? मोह वैचित्य, वैचित्य म्हणजे विपरीत ज्ञान. मनुष्याला कुठंतरी विपरीत ज्ञान झाल्याशिवाय, विपरीत कर्म केल्याशिवाय, विपरीत भावना केल्याशिवाय, म्हणजे असद्भावना, असद्विचार आणि असत्कर्म यांचा आपल्या जीवनामध्ये संबंध आल्याशिवाय मनुष्याच्या जीवनामध्ये दुःखाचं त्याला थोडंसंसुद्धा झळकसुद्धा लागू शकत नाही. इतकं हे आहे. त्याची हीच कसोटी आहे की आपण सुखी आहोत की दुःखी आहोत, आपण कष्टी राहतो की नैराश्येत राहतो, की आपण आशावान राहतो की आपण आशा विवर्जित, अशा प्रकारची जी स्थिती आहे ती कोणती नैराशा, जी पिंगलेला प्राप्त झालेली निराशा. काय तो श्लोक आहे, आशायां परमं दुःखम नैराश्यम परम, ते नैराश्य, नैराश्य म्हणजे उदासीनपणा. असा उदासीनपणाही नाही त्याला म्हणायचं. मनुष्याच्या जीवनामध्ये काहीतरी आपल्या जीवनात त्रुटी आहे व कमी आहे असं जी भावना आहे, ही भावना त्याच्या ठिकाणी कधी राहत नाही. म्हणून ते पिंगलेला जोपर्यंत आशा अंतःकरणात होती तोपर्यंत तिला सुख नव्हतं, रात्रभर झोप नाही. परंतु काय तो श्लोक आहे, आशायां परमं दुःखम नैराश्यम परमं सुखम. निराशा हेच म्हणजे ह्या आशेचा परित्याग करणं याच्यात खरं सुख आहे, आशेचं ग्रहण करण्यामध्ये सुख नाही.